गरीब कुटुंबातील मुलींसाठी लेक लाडकी योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून मुलींच्या शिक्षण व भविष्यासाठी आर्थिक मदत पुरवण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र लाभार्थ्यांनी अर्ज करणे आवश्यक आहे. अर्ज कसा भरावा, कोणती कागदपत्रे लागतील, योजनेचे फायदे, अनुदान मिळवण्याचे टप्पे याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर योजनेचा उद्देश आणि फायदे काय आहेत हे जाणून घेऊया. या योजनेतून गरीब कुटुंबातील मुलींना आर्थिक आधार देऊन त्यांचे शिक्षण व गरजा पूर्ण करणे हा मुख्य उद्देश आहे. योजना पाच टप्प्यामध्ये एकूण एक लाख एक हजार अनुदान देण्याची तरतूद करते. महाराष्ट्र शासनाने या योजनेचा शासकीय आदेश जारी केलेला आहे. जी आर पाहण्यासाठी तुम्ही अधिकृत संके संकेतस्थळाला जाऊन भेट देऊ शकता. अधिक माहितीसाठी व्हिडिओला तसं पुढे पाहत राहा. लेक लाडकी योजनेत मुलीला पाच टप्प्यामध्ये खालीलप्रमाणे अनुदान दिले जाते. पहिला टप्पा आहे मुलीचा जन्म झाल्यावर पाच हजार रुपये व मुलीचा प्रवेश इयत्ता पहिलीत झाल्यावर सहा हजार रुपये, मुलीचा प्रवेश इयत्ता सहावीत झाल्यावर सात हजार रुपये, इयत्ता अकरावीत प्रवेश झाल्यानंतर आठ हजार रुपये, मुलगी अठरा वर्षाची झाल्यानंतर पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार रुपये. याचा लाभ कोण घेऊ शकतो? तर केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड असणाऱ्या कुटुंबांना ही योजना लागू होते. वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी असलेले कुटुंब यासाठी पात्र ठरतात. आणि आवश्यक कागदपत्रे: एक मुलीचा जन्मदाखला, दुसरा आहे वडिलांचे आधार कार्ड, तिसरा आहे बँकेचे पासबुक झेरॉक्स, चौथा आहे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, पाचवा आहे शाळेचा दाखला, म्हणजे मुलीचा ज्या मुलीचा आहे त्या मुलीचा, सहावा आहे वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र एक लाखापेक्षा कमी असायला हवं, सातवा आहे अंतिम टप्प्यातील स्वयंघोषणापत्र, मुलींचे लग्न झाले नाही याचे प्रमाणपत्रही तुम्हाला जोडावं लागेल. तर मित्रांनो, अर्ज कसा करायचा आहे? <clears throat> एक, योजनेचा अर्ज व जी आर डाउनलोड करून प्रिंट काढा. अर्ज व्यवस्थित भरून आवश्यक कागदपत्र जोडा. अर्ज तुमच्या गावातील अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला सादर करावा लागेल. योजनेची संपूर्ण माहिती तुम्हाला कळाली असेल. याचा सर्वांनी लाभ घ्या, कारण ही फायद्याची योजना आहे. महाराष्ट्र शासनाने नवीन योजना आणलेली आहे. चॅनेलला शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.